नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत उपवासाचा अतिशय खमंग आणि टेस्टी बटाटा वडा, त्यासोबत सर्व केली जाणारी चटणी बनवणार आहोत. इथे हा बटाटा वडा खूप टेस्टी लागतो. रोजच्या रोज काय बनवावं नवरात्रीमध्ये ते सुचत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे हा बटाटा वडा बनवून उपवासाला खाऊ शकतात. हे बघा किती क्रिस्पी आणि टेस्टी बटाटा वडा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा आपला बटाटा वडा तयार झालेला आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. उपवासाचा बटाटा वडा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी अडीचशे ग्रॅम बटाटे घेतलेले आहे. बटाटे आधी धुवून घ्यायचे आणि त्यानंतर त्याला अशा प्रकारे बॉईल करून घ्यायचं आहे. एक वाटी भगरीचं पीठ, एक वाटी भाजलेले शेंगदाणे, इथे पाच हिरव्या मिरच्या आणि अर्धा चम्मच जिरे अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेले आहे. इथे पाच ते सहा हिरव्या मिरच्या, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, एक चम्मच जिरे, अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट. इथे मी शेंगदाणे आधी भाजून घेतले, त्यानंतर त्यावर असलेले साल काढून टाकले आणि अशा प्रकारे जाडसर खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेले आहे. अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट पावडर, चवीनुसार मीठ, एक वाटी दही. उपवासाचा बटाटा वडा बनवण्याच्या आधी आपण त्यासाठी लागणारी चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलं. आता यामध्ये भाजलेले शेंगदाणे ऍड करून घेऊया. त्यानंतर डेसिकेटेड कोकोनट पावडर ऍड करायचं. तुम्हाला हवं असेल तुम्ही ते फ्रेश खोबरं घेतलं तरी चालेल किंवा घरातील जे खोबरं असतं भाजी बनवण्यासाठी ते टाकलं तरी चालेल चटणी बनवताना. आता यामध्ये हिरव्या मिरच्या ऍड करून घेऊया. चवीनुसार मीठ, एक वाटी दही. आता यामध्ये थोडंसं पाणी ऍड करायचं आणि बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. स्टार्टिंगला चटणी बनवण्याचं हेच कारण आहे की आपण जेव्हा बटाटे वडे बनवू त्यावेळेस गरम गरम बटाटे वडे आपल्याला खायला भेटतील. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी चटणी मिक्सरमध्ये फिरून घेतलेली आहे. आता आपण या चटणीवर तडका मारून घेणार आहोत. त्यासाठी अशा प्रकारे मी तेल गरम करून घेतलेलं आहे एक चम्मच मध्ये. आता यामध्ये जिरे ऍड करायचे. जिरे तडतडले की लगेच चटणीमध्ये ऍड करून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण बटाटा वडा बनवण्यासाठी लागणारी बटाट्याची चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक मोठी प्लेट घेतली. आता यामध्ये बटाटे हाताच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचे. इथे मी बटाटे बारीक मॅश नाही करून घेणार. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हाताच्या साहाय्याने सर्व बटाटे मॅश करून घेतलेले आहे.
आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट ऍड करून घेऊया. त्यानंतर जिरे आणि हिरवी मिरचीचा ठेचा ऍड करून घेऊया. चवीनुसार मीठ. आता हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी चटणी तयार करून घेतलेली आहे बटाटा वडा बनवण्यासाठी लागणारी. आता आपण याचे वडे तयार करून घेऊया. इथे वड्याची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी किंवा मोठी करू शकता. हे बघा, अशा प्रकारे आपला एक वडा तयार झालेला आहे. राहिलेले सर्व वडे याच पद्धतीने तयार करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले बटाटा वडा तयार झालेला आहे. आता आपण याला डीप करण्यासाठी बॅटर तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक पॉट घ्यायचा, त्यानंतर यामध्ये भगरीचं पीठ ऍड करून घेऊया. चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर. आता इथे लागेल त्याप्रमाणे आपल्याला पाणी ऍड करायचं आहे आणि एक पातळ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला बॅटर खूप जास्त घट्ट पण नको किंवा खूप जास्त पातळ पण नको. बॅटर जर पातळ झालं तर वड्यावर व्यवस्थित कोटिंग बसणार नाही आणि घट्ट झालं तर बटाटे वडे आपले कुरकुरीत बनणार नाही. त्यामुळे लागेल त्याप्रमाणेच पाणी ऍड करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं बॅटर रेडी झालेलं आहे बटाटा वडा बनवण्यासाठी लागणारं. तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट नाही. आता आपण बटाटा वडा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी अशा प्रकारे वडे घ्यायचे आणि ह्या बॅटरमध्ये अशा प्रकारे डिप करून घ्यायचे. हे बघा, बटाटा वडा इथे बॅटरमध्ये व्यवस्थित डिप झालेला आहे, त्यावर व्यवस्थित कोटिंग बसली. आता आपण हा बटाटा वडा ऑइलमध्ये सोडूया. आता आपण इथे आलटून पलटून छान गोल्डन कलर येईपर्यंत बटाटा वडा तळून घेणार आहोत. इथे आपल्याला ऑइलमध्ये बटाटा वडा सोडल्याबरोबर त्याला पलटी मारून नाही घ्यायची. आता इथे बटाटे वड्याची एक साईड सेट झालेली आहे. आता आपण याला पलटी मारून घेऊया. हे बघा, आता याच कढाईमध्ये मी पुन्हा दुसरा बटाटा वडा सोडणार आहे तळण्यासाठी.
आणि जो आधीचा बटाटा वडा होता त्याला आता पलटी मारून घेऊया. आता तुम्ही बघू शकता तिथे आलटून पलटून अशा प्रकारे मी उपवासाचे बटाटे वडे तळून घेतलेले आहे. राहिलेले सर्व बटाटा वडा याच पद्धतीने तळून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला उपवासाचा बटाटा वडा तयार झालेला आहे. इथे चटणी पण तयार झालेली आहे आपली बटाटा वडा सोबत सर्व करण्यासाठी लागणारी. त्यासोबतच इथे दही आहे, दह्यासोबत पण बटाटा वडा खूप टेस्टी लागतो. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी नवरात्री स्पेशल उपवासाचा बटाटा वडा तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.